नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये 75% पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे, याचबरोबर कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मंजूर आहे, त्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये 75% पीक विमा मंजूर आहे, त्याचबरोबर त्या तालुक्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये 75% पीक विमा मंजूर आहे, याचबरोबर तो कधी पीक विमा वाटप होणार, याच्या संदर्भात राज्यातील सगळ्यात महत्त्वाच्या अशा 75% पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून 75% पीक विम्याच्या संदर्भात एक महत्त्वाचा आणि एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला आणि महत्त्वाचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 75% पीक विमा मंजूर झालेला आहे आणि लवकरात लवकर धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुका पात्र करण्यात आलेला आहे. धाराशिव तालुक्यातील धाराशिव शहरी, धाराशिव ग्रामीण, बेंबळी, कोरेगाव, पाडोळी, तेर, ढोकी व जागजी या महसूल मंडळामध्ये 75% पीक विमा मंजूर आहे आणि हा लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. मित्रांनो, दुसरा महत्त्वाचा धाराशिव जिल्ह्यातील तालुका आहे तुळजापूर आणि तुळजापूर तालुक्यातील तुळजापूर, सलगरा the, Savargaon, Itkal, Mangrul, Jalkot व नळदुर्ग या पात्र महसूल मंडळामध्ये 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा तालुका परांडा आणि परांडा तालुक्यातील परांडा, आसू, जावळा, अनाळा व सोनारी या महसूल मंडळामध्ये 75% पीक विम्याचं वितरण होणार आहे. मित्रांनो, भूम तालुक्यातील मानकेश्वर, आंबी, भूम, वालवड, ईट हे महसूल मंडळे 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. याचबरोबर वाशी तालुक्यातील वाशी, तेरकडा व पारगाव या पात्र महसूल मंडळामध्ये 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. कळंब तालुका पात्र आहे आणि कळंब तालुक्यातील कळंब, इटकूर, येरमाळा, मोहा, शिरढोण व गोविंदपूर या पात्र तालुक्यामध्ये 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, उमरगा तालुका पात्र आहे. उमरगा तालुक्यातील उमरगा, डाळिंब, नारंगवाडी, मुळज व मुरुम या पात्र 5 महसूल मंडळामध्ये 75% पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा तालुका लोहारा आणि लोहारा तालुक्यातील 3 पात्र महसूल मंडळे उर्वरित 75% साठी करण्यात आलेली आहेत. याच्यामध्ये लोहारा असेल, माखणी असेल आणि जेवळी असेल या पात्र 3 महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव, तुळजापूर, परांडा, भूम, वाशी, कळंब, उमरगा व लोहारा या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. कारण की मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं सोयाबीन आणि कापूस पिकांचं नुकसान झालेलं होतं आणि अंतिम आणेवारीसुद्धा 50 पैशापेक्षा कमी आल्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 75% पीक विम्याचं वितरण लवकरच केलं जाणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये दुसरा महत्त्वाचा जिल्हा सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील कोणते पात्र तालुके आहेत की त्या तालुक्यामध्ये 75% पीक विमा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये 75% पीक विमा भेटणार आहे. याचबरोबर बार्शी तालुका, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, मोहोळ, मंगळवेढा, पंढरपूर, याचबरोबर सांगोला, माळशिरस, करमाळे व माढा या पात्र तालुक्यांमध्ये उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर, बार्शी, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, मोहोळ, मंगळवेढा, पंढरपूर, सांगोला, माळशिरस, करमाळे व माढा या पात्र तालुक्यामध्ये 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, तिसरा महत्त्वाचा जिल्हा आहे अहमदनगर आणि अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा एक आनंदाची व गोड अपडेट आहे. कारण की अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% अग्रिम ज्या ज्या शेतकऱ्यांना भेटला नव्हता त्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम व उर्वरित 75% असा पीक विमा 100% भेटणार आहे. ज्या शेतकऱ्यांना 25% भेटलेला होता त्या शेतकऱ्यांना उर्वरित 75% भेटणार आहे. ज्या शेतकऱ्यांना भेटलेला नव्हता त्यांना एकंदरीत संपूर्ण पीक विमा भेटणार आहे. आणि याच्यासाठी अहमदनगर जिल्ह्यातील 90 महसूल मंडळामध्ये 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. त्यामुळे सरसकट 90 महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील जवळपास कोणत्या महसूल मंडळामध्ये 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. 2 दिवसापूर्वी वाशिम जिल्ह्याचं पीक विम्याचं वितरण भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे, परंतु तो 25% अग्रिमचा पीक विमा आहे आणि आता वाशिम जिल्ह्यामध्ये आता लवकरच उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. ज्याच्यासाठी केकतुमारा, कोंडाळा, झांबरे, पारडी, आसरा, रिसोड, भर जहांगीर, मोप, वाकड, गोवर्धन, रिठाड, कवठा खुर्द, मुंगळा, करंजी, जवलाका, शेलू खुर्द, याचबरोबर धानोरा खुर्द, मानोरा, कुपाटा, शेंदुरजना, गिरिली, उमरी बुद्रुक, कारंजा, उंबरडा बाजार, कामरगाव, याचबरोबर खेरडा बुद्रुक, येवटा, मालेगाव, शिरपूर, किनीराजा, येडशी, चंदस, आसेगाव 2, पोटी व घालगाव या पात्र महसूल मंडळामध्ये उर्वरित 75% विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर वाशिम असेल, पारडी असेल, टाकमोर असेल, अनसिंग असेल, याचबरोबर राजगाव असेल, नागठाणा असेल, वारला असेल या पात्र वाशिम जिल्ह्यातील महसूल मंडळामध्ये उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण लवकरात लवकर केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी आता 25% अग्रिमच्याच पीक विम्यासाठी वंचित आहेत. जवळपास हिंगोली जिल्ह्यातील 1.5 लाख शेतकऱ्यांना 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण केलेलं आहे, परंतु अद्यापर्यंत 3.5 लाख शेतकऱ्यांना हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकही रुपयाच्या पीक विम्याचं वितरण केलं नाही. परंतु HDFC कंपनीच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आलेली की लवकरात लवकर राहिलेल्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम देण्यात येईल. आणि याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील 29 महसूल मंडळामध्ये त्यांच्या पीक कापणी प्रयोगाच्या अंती जे काही नुकसान आहे म्हणजे त्याला उर्वरित CCचा पीक विमा किंवा 75% पीक विमा म्हणतो आपण, त्याच्यासाठी हिंगोली जिल्ह्यातील 29 महसूल मंडळामध्ये 75% पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो अमरावती जिल्ह्याचा विचार केला तर अमरावती जिल्ह्यातील 91 पात्र महसूल मंडळामध्ये उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो आपण जर बघितलं तर बुलढाणा जिल्ह्यातील सुद्धा 36 महसूल मंडळे पात्र करण्यात आलेले आहेत. नागपूर जिल्ह्यातील सुद्धा बहुतांश शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आता पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. आणि एकंदरीत जर 75% पीक विम्याची जर परिस्थिती जर बघितली तर आता ज्या ज्या जिल्ह्याची अंतिम आकडेवारी 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे. याचबरोबर CCचा पीक विमा म्हणजे की पीक कापणी प्रयोगांती जे काही नुकसान होतंय त्याच्या आधारे सुद्धा पीक विमा मिळत असतो. म्हणजे तुमचं पीक कापणी प्रयोगांती जे काही नुकसान होते त्याचा अहवाल तालुका कृषी अधिकारी, त्याच्यानंतर जिल्हा कृषी अधिकारी किंवा जिल्हाधिकाऱ्यांकडे जातो आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पीक विमा कंपनीला सूचना केल्या जातात की या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पोस्ट हार्वेस्टनुसार पीक कापणी प्रयोगांती मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि नुकसान झाल्यामुळे तुम्हाला 75% पीक विमा द्यावा लागेल आणि विमा कंपनीच्या माध्यमातून तो 75% पीक विमा तशा पद्धतीने वाटप केला जातो. याच्यासाठी मित्रांनो धाराशिव असेल, सोलापूर असेल, अहमदनगर असेल किंवा वाशिम असेल, हिंगोली असेल, बुलढाणा, अमरावती, नागपूर, सातारा या 9 जिल्ह्यातील 75% पीक विम्यासंदर्भात एक छोटासा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तरी कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमच्या कमेंटचे उत्तर आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करूया. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत अशी महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.